सर्वांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pik vima 2024 रब्बी हंगाम सोबतच खरीप हंगामसोबत महत्त्वाची अपडेट. pik vima पैसे जमा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले, शेतकऱ्यांना मेसेज पडले, सरकारकडून मोठी माहिती. पहा, राहिलेल्या शेतकऱ्यांच्याही खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, परंतु आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 60% शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहणार आहेत. pik vima या 60% शेतकऱ्यांना मिळणार नाही. आणखीन तुम्हालाही पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आपण पुढे पाहणार आहोत व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. pik vima 2024च्या सर्व अपडेट सोबतच सर्व शेतकरी योजनांची तुम्हाला माहिती चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन सबस्क्राईब करून टाका आपलं चॅनल आणि व्हिडिओला लाईक पण करा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, 41 कोटी 59 लाखांचा विमा या ठिकाणी मंजूर आणि परंतु या रकमेपैकी 2024च्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी जी सरकारने रक्कम जाहीर केलेली आहे, या रकमेमध्ये केज तालुक्यात एकूण 60% शेतकरी जे आहेत ती वंचित राहणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. 90,000 शेतकऱ्यांना मिळणार या ठिकाणी 41 कोटी 59 लाखाचा विमा, पण खरीप हंगामातील केज तालुक्यातील 60% शेतकऱ्यांना हा pik vima मिळणार नाही, शेतकरी वंचित राहणार आहेत. कशा संदर्भात काय आहे माहिती, तर खरीप हंगाम 2024मध्ये सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने सोयाबीन, कापूस यासह इतरही पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यानुसार 90,000 शेतकऱ्यांना pik vima नुकसान भरपाईपोटी 41 कोटी 59 हजारांची सॉरी 59 लाखांचा pik vima मंजूर करण्यात आलेला होता शासनाकडून. आणि यानुसार त्यापैकी 95% क्षेत्रातील विमा या सोयाबीन पिकाचा पहा सोयाबीन या पिकाकरता उतरवण्यात आलेला होता. गतवर्षी सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसान भरपाईची ही आकडेवारी आपण पाहत आहोत. सोयाबीन या पिकासाठी मोठ्या प्रमाणात लागवड करतात केज तालुक्यातील शेतकरी आणि तुम्ही पाहिलेलं असेल की बहुतांश मराठवाड्यातील बऱ्याच मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांमधील तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी सोयाबीन हे पीक आता जास्त प्रमाणात घेतलं जात आहे आणि याच पिकाचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तर या पिकासाठी सोयाबीन या पिकासाठी शेतकऱ्यांसाठी जी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे त्याच रकमेपैकी 60% शेतकरी वंचित राहणार असल्याची माहिती इथं मिळत आहे. 60% शेतकरी वंचित राहणार विम्यापासून असाच प्रश्न चिन्ह निर्माण झालेला आहे. कारण काय काय आहे तर kharip हंगामातील 2024मध्ये शेतकऱ्यांनी 2,22,690 विमा अर्ज भरले होते किंवा विमा अर्ज केले होते. तर किती? 2,22,690. केज तालुक्याअंतर्गत ही बातमी आपण पाहत आहोत. तर या ठिकाणी एका तालुक्याअंतर्गत एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज जे आहेत ते केले होते. पीक विम्यासाठी 2,22,690 अर्ज आले होते. आणि विमा कंपनीच्या नियमानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास 72 तासांच्या आतमध्ये हा ऑनलाईन अर्ज करणे या ठिकाणी बंधनकारक आहे. त्यामुळे या ठिकाणी पहा, महत्त्वाची माहिती पुढे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारची नोंदणी वगैरे केलेली नव्हती, अर्ज केलेले नव्हते, त्यांना आता नुकसान भरपाई न मिळताना दिसत आहे. ऑनलाईन तक्रार न करण्याची कारणे काय आहेत? तर शेतकऱ्याची पीक नुकसानीच्या तक्रारी या ठिकाणी तक्रारीबाबत शेतकऱ्यांमध्ये अद्याप अज्ञान आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन उपलब्ध नाहीत. तर हे खरंच आहे, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना आहे की सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत म्हणा किंवा जी काही शेतकऱ्यांसाठीच्या सुविधा आहेत यांचा फायदा आणखीनही आपल्या महाराष्ट्रातील बरेच शेतकरी घेत नाहीत आणि याचं कारण म्हणजे त्यांचं अज्ञान. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नसल्यामुळे त्यांना वेळच्या वेळी अपडेट देखील मिळत नाहीत. माझी सर्व शेतकरी बांधवांना महत्त्वाची सूचना आहे. पहा, या ज्या योजना आहेत त्या सर्व शेतकऱ्यांसाठीच्या योजना, या सर्व योजनांचा लाभ घेतलाच पाहिजे. तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्या मित्राला म्हणा, तुमच्या नातेवाईकाला म्हणा, ते शेतकरी असतील तर त्यांना देखील या योजनांचा लाभ कशा पद्धतीने घेता येईल याची तुम्ही दखल घेतली पाहिजे. तो फक्त एकट्यालाच हा लाभ मिळाला नाही पाहिजे, सर्वांसाठी ही योजना आहे. कोणतीही योजना असो, मग ती PM किसान असो, नमो शेतकरी असो, पीक विमा असो किंवा इतर ज्या अनुदानावरती वेगवेगळ्या योजना असतात, या सर्व योजनांचा लाभ सर्व शेतकऱ्यांना झाला पाहिजे. जरी तो अज्ञानी असला तरी पण, जरी तो शिकलेला नसला, त्याच्याकडे फोन नसला तरी पण त्याला योजनांचा लाभ हा 100% दिला गेला पाहिजे. कारण पहा, शेतकरीच हा सर्वांचा पोशिंदा आहे असं म्हटलं जातो. शेतकऱ्यामुळेच आपण जी भाकरी खातो ती आपल्याला मिळते या ठिकाणी पहा. त्यामुळे शेतकरी हा सर्वांचा अन्नदाता आहे आणि त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक योजनेचा लाभ जो आहे मिळालाच पाहिजे. जो शासनाने त्याच्यासाठीच्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ हा नक्कीच त्याला मिळाला पाहिजे. मग पीक विमासारख्या योजना असो किंवा इतर कोणतीही योजना असो. आता हा झाला एक महत्त्वाचा भाग, परंतु महत्त्वाचे अपडेट म्हणजे pik vima 2024. तर pik vima 2024मध्ये आणखीनही बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नव्हती, त्यामुळे त्यांना या ठिकाणी लाभ जो आहे तो सरकारकडून दिला गेला नाही. आता 2025च्या विम्यासंदर्भात देखील महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, जागरूक राहा. pik vima 2025मध्येही तुम्हाला विमा रक्कम हवी असेल तर शासनाने आता 1 रुपया भरून जी पीक विमा योजना होती ती आता बंद करण्याच्या तयारीत आहे. नवीन योजना येणार आहे पीक विम्यासाठी आणि ही योजना जशा पद्धतीने शासन घोषित करेल, जाहीर करेल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पीक विमा आणि सरकारी शेतकऱ्यांसंदर्भातल्या सर्व योजनांची तुम्हाला माहिती पाहण्यास मिळणार आहे. आता पीक विमा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आलेला आहे, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये राहिलेला आहे. कोणत्या पिकासाठी किती अनुदान आहे ते तुमच्या पिकाच्या नुकसानीवर आधारित आहे. कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून तुम्हाला रक्कम मिळत आहे हेही पाहणं महत्त्वाचं आहे. शासनाने आत्तापर्यंत पहा फक्त 2 ट्रिगर्स अंतर्गतच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि आणखीनही 2 ट्रिगर्सच्या माध्यमातून मिळणारा पीक विमा जो आहे तो निश्चित करण्यात आलेला नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये हा पीक विमा निश्चित होणार आहे. म्हणजे पुढच्या 2 ट्रिगर्सच्या माध्यमातून काढणी पश्चात नुकसान आणि आणखीन एक ट्रिगर्स आहे त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे ते निश्चित केलं गेलं नाही. त्यामुळे या 2 ट्रिगर्सच्या माध्यमातून होणारा म्हणजे नुकसान जे आहे ते निश्चित झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाईल 2 ट्रिगर्सचा आणि त्यामुळेच आत्ता पुन्हा आणखीन पीक विम्याची मंजूर रक्कम वाढत आहे. तर रक्कम आत्ता सध्याच्या घडीला जी रक्कम आहे पीक विमा सरकारकडून मंजूर करण्यात आलेली त्यामध्ये 3178 कोटींची रक्कम सरकारकडून मंजूर करण्यात आलेली आहे. आणखीनही ही रक्कम वाढणार आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांनाही लवकरच पैसे मिळून जातील. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आलेले आहेत, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये राहिलेले आहेत, पण काळजी करायची गरज नाही. ज्यांचा पीक विमा सरकारी मंजूर झालेला आहे सरकारकडून त्यांना 100% पैसे मिळतील.